त्यामध्ये काय टाकते, हे काय टाकतेस?
आता शेंगदाण्याची चटणी.
ही शेंगदाण्याचा कूट आहे.
हा.
हे बघा, हा शेंगदाण्याचा कूट टाकलाय तिने आता. पिळून झाल्यानंतर ही आता सुकवलेलं आहे, म्हणजे सुकी सुकी वाटते बघा. नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगला आपण मार्केटमधून चालू करतोय. आज आहे 15 ऑगस्ट. सो सगळ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण मार्केटमधून थोडंसं साहित्य घ्यायला आलोय. आज आहे 15 ऑगस्ट, सो स्वीट घेऊया थोडंफार आणि थोडेसे फ्रूट घेऊया. फ्रूट्स घेण्यासाठी मी इकडे एवढ्या लांब आलोय, कारण मी इथेच येतो, ह्याच्याकडे येतो फ्रूट घेण्यासाठी. सो हे बघा, आता आपण थोडेसे ॲपल घेऊया. भाई ॲपल कैसा है? अरे भाई इतना डेली आता मेरे को कम नहीं करेगा क्या? ऐसे करेगा क्या? तेरा यूट्यूब पे जा रहा है, कम नहीं करेगा? <laughs> इतना है भाई. और ये डालिम्ब कैसे? 160. तो ये नहीं है, पेर नहीं है क्या? ठीक आहे मंडळी, ह्याच्याकडून थोडं फ्रुट्स घेऊया. हा, मी एवढ्या लांबून तिकडून येतो फ्रुट्स घेण्यासाठी, कारण इथे त्याचे फ्रूटची क्वालिटी आहे ना बेस्ट आहे याची, त्याच्यामुळे मी तिकडून लांबून येतो. सो आता आपण घेऊया याच्याकडून फ्रुट्स आणि निघूया लवकर.
260, 100 ग्राम इस तरह देखो.
ये देखो अभी भाई पैसा बढ़ा रहा है, यूट्यूब में जा रहा है इसके लिए. सो मंडळी, आपण ॲपल घेतलेत आणि बनाना घेऊया. तर बनाना देना. आज आपण शेवग्याची भाजी घेऊया, गोकुलाष्टमी आहे तर, आणि दही तर घेणारच आहोत. हे बघा भाजी वाली द्या ना, ती भाजी द्या ना. इथे काकडा इकडे आहेत. कशी आहे ती भाजी? 30ला एक. अरे बापरे, एकच द्या मग. ती मोठीवाली द्या ना, खालची वाली. अरे ही पण तेवढीच आहे, सगळ्यात एवढंच आहे. ठीक आहे, द्या द्या. ते केवढीशी होईल भाजी त्याची? अजून द्या 30ची. ठीक आहे, 60 रुपयाची भाजी शेवग्याची. गावी आपण फुकट खातो, इथे शेवग्याची 60 रुपये भाजी आहे. चला घेऊया लवकर पटापट. सो मंडळी चला लवकर पटापट आपण जिलेबी घेऊया आणि दही घेऊया. जिलेबी दो ना, जिलेबी पाव किलो दो. आणि दही का दही देना, दही का डब्बा. आज यांच्या इथे फुल गर्दी असणार आहे. इससे बडा दो ना, बडा नाही आहे. आज 15 ऑगस्ट आहे, सो सगळेजण स्वीट घ्यायला आलेत. दो देना, कैसे एक? हा दो देना, दो देना. चलो तो जिलेबी घेऊया आपण आणि हा दहीचा डब्बा घेतलाय आणि लवकर निघूया, कारण खूप सारा एडिटिंगचा पार्ट बाकी आहे, खूप सारे व्हिडिओ पेंडिंग आहेत.
चला आता आपण आलो आहे मार्केटमधून पटापट. आज आई भाजी करणार आहे, जे आपले शेंगा असतात ना, शेवग्याच्या शेंगांची भाजी. शेवग्याच्या शेंगा नाही, शेवग्यांच्या झाडाच्या पाल्याची भाजी आज करणार आहे आणि दही असणार आहे. तर ती कशी भाजी करते ते पण सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला घरी आलो आता. आज आपण वर्कआउट करायला जात नाही आहोत, जिम बंद आहे कारण आज 15 ऑगस्ट आहे. तर संध्याकाळची जिम चालू असणार आहे आणि संध्याकाळची खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मी संध्याकाळचं प्रेफर नाही करत. सो काही नाही, आत्ता आपण वर्कआउट केलं आहे. सो आता वर्कआउट केल्यानंतर आपलं बनाना आहे, केले, केळी आणि नंतर हे आपण बोलतो आहे रात्रीचे फुकट ठेवलेले चणे आणि मूग आहेत आणि बदाम आहेत आणि थोडेसे शेंगदाणे आहेत आणि हा आपला लिंबूरस. लिंबूरस खूप महत्त्वाचा आहे शरीरासाठी, तो नक्की घ्या तुम्ही आहारामध्ये. चला आता आपण खाऊन घेऊया आणि एडिटिंगला बसूया, खूप सारं काम बाकी आहे. सो आज मंडळी गोकुलाष्टमी आहे. सो आईने मस्तपैकी पूजा केली. आईची पूजा ऑलरेडी झाली. आई आपली साफ करते. हे पूर्ण साफ करायचे म्हणजे कशी साफ करतात?
त्याचे सगळे ह्या काड्या काढायच्या, पानं काढायची,
काड्या म्हणजे ते पानं काढायची, फक्त पानांची भाजी करायची ना फक्त.
पानांची. आणि काय लोक अशी तळून करतात, काय लोक कांद्या तेलात करतात, काय लोक पिलून करतात.
आपण कशी करणार आहोत?
आता आपण पिलून करायची.
पिळून करायचे म्हणजे तिला आता बॉईल करायची, उकडवायची आणि उकळल्यानंतर तिचा रस काढायचा आणि त्यानंतर तिची बारीक भाजी करायची.
हां, काढायचं. मग त्याला कांदा तेलामध्ये ती परतायची.
ओके.
आणि काय लोक तिलाचा तिलकूट लावतात, पहिली लावायची.
हां,
आता तिलकूट कुठं आहे?
अच्छा, पहिला तिलकुट लावायची जुनी लोक,
हां, गावाला. हां, ते मग आता काय मसाला, मीठ मसाला घेतात, ते लावायचा.
पण भाजी खूप छान होते ना ही.
छान होते भाजी. आणि ही भाजी आज म्हणजे लय चांगली असते कृष्णाच्या उपासाला. आज लोक सगळे आणून हीच भाजी खातात.
अच्छा, गोकुलाष्टमीला हीच भाजी खातात सगळेजण.
हम्म.
आणि पौष्टिक सुद्धा असते शरीराला.
पौष्टिक असते, औषधी असते, चांगली असते ती भाजी. मस्त.
ठीक आहे मंडळी, भाजी करताना बघूया आईची रेसिपी. ही आता आपण भाजीला बॉईल केले, बॉईल म्हणजे उकडवले
हां, बॉईल केली.
हे बघा, बॉईल केलं. आता आई हिला पिळून घेईल.
हां,
पिळून घेतल्यानंतर सगळी भाजी मसाल्यामध्ये मिक्स करेल.
मसाला
ते तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो. मंडळी, आई आता काहीतरी कुटते. काय कुटतेस?
आणि शेंगदाणे, लसूण आणि मसाला, मीठ
शेंगदाणे, लसूण, मसाला, मीठ भाजीला लावण्यासाठी.
त्या भाजीला लावायसाठी.
बघूया काय काय मिश्रण. हे बघा, याच्यामध्ये मिश्रण घेतलं आईने. शेंगदाणे आहे, लसूण आहे आणि मीठ याचं मिश्रण केलं आहे.
लसूण, मीठ, मसाला मागून घ्यायचा.
मसाला नंतर घ्यायचा, बरोबर? ठीक आहे. मग हा मिश्रण आई करते, थोड्या वेळानं मिक्स करताना आपण दाखवू. भाजीमध्ये बघा काय काय टाकले. पहिला कांदा टाकला तिने आणि ओला मिरची म्हणजे एक हिरवी मिरची टाकले, हे बघा,
ओला मिरची. हां, आणि तेल.
आणि तेल. आता त्याच्यामध्ये काय टाकते, हे काय टाकतेस?
आता शेंगदाण्याची चटणी.
ही शेंगदाण्याचा कूट आहे.
हां,
हे बघा, ह्या शेंगदाण्याचा कूट टाकलाय तिने आता. हे दाखव जरा वाटीमध्ये काय शेंगदाण्याचा कसं आहे कूट. हे बघा, असा शेंगदाण्याची चटणी किंवा कूट बोलू शकता तुम्ही.
शेंगदाण्याची. हां,
ते त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे.
आणि मिक्स केलं हे शेंगदाणे आणि लसूण, मीठ
हां हां, शेंगदाणे, लसूण, मीठ आणि मसाला.
आणि मसाला.
ते मी थोड्या वेळापूर्वी दाखवलं होतं ना ते कुटताना, तेच आहे.
हां, तो
ह्याच्यामुळे टेस्ट असते ना ती भन्नाट होते, झणझणीत होते मस्त पैकी.
आता भाजी टाकायची.
आता ही भाजी आहे ना ती आपण काय केली माहिती आहे का मंडळी, ह्याच्यामधून आपण बॉईल केली होती, म्हणजे उकडली होती. उकडून केल्यानंतर तिला पिळलं होतं सगळं आणि पिळून झाल्यानंतर ही आता सुकवलेलं आहे, म्हणजे सुकी सुकी वाटते बघा. सुकवलेलं म्हणजे ते पूर्ण जे रस होतं, जे पाणी होतं ना ते खराब पाणी ते काढून टाकलं.
ते अशी पिल्ल्याच्या नंतर
कारण दुसरी गोष्ट म्हणजे का तुम्ही बोला की पाणी का काढते म्हणजे टेस्ट जाईल. ही भाजी रानातली असते, म्हणजे झाडावरची असते आणि तिच्यामध्ये सगळे कीटकनाशके असतात किंवा सगळे काय बसले असतात, त्याच्यामुळे आपण ती बॉईल करतो, उकडतो आणि ते सगळे कीटकनाशक असतात ते मरून जातात. आणि जे स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. आता ही जी भाजी आपण बघतोय ते इकडे मुंबईची आहे, त्याच्यामुळे तिथे पोल्युशन पण असणार आहे, त्याच्यामुळे आपण उकडून घेतले तिला. हे बघा. तर उकडून घेतल्यानंतर आता काय केलंय आपण त्याच्यामध्ये मिक्स केलंय.
झाली भाजी.
झाली भाजी एवढं लवकर.
हो हो,
मंडळी बघा, ही 2-3 मिनिटाची भाजी आहे. तुम्ही लवकर झटपट बोलतात ना रेसिपी, ही झटपट रेसिपी आहे आणि एकदम खूप छान लागते ही भाजी. आणि आज गोकुळाष्टमी असल्यामुळे आईने ह्या भाजीचा बेत केलाय. सो आई, तुला भाजी आवडते?
ही भाजी तर खूप आवडते.
अच्छा,
आणि आता ह्या दिवसाला करता येतच, म्हणजे संध्याकाळी ते नैवेद्य आपण दाखवतो ना कृष्णाला, दाल भात, कोण पुरणपोळी पण दाखवतो आणि संध्याकाळचा नैवेद्य आणि भाजी.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
सो हे बघा, मस्तपैकी झाले भाजी रेडी. चला, भाजी झालेली आहे.
आता चपाती होऊन जेवायला बसू.
आता चपाती करूया, नंतर झालं जेवण तर जेवण घेऊया.
झालं.
चला, म्हणजे ही अशी होती भाजी. <coughs> लवकर होणारी भाजी आहे ही, हिला जास्त वेळ लागत नाही आहे, फक्त 5 मिनिटं लागतात. 5 मिनिटात ही भाजी झाली आजची. ही आहे भारग्याची भाजी नाही, ही कोणती भाजी आहे? ही शेवग्याच्या शेंगांच्या झाडाची पानांची भाजी.
हा भाजी. हा हा.
ठीक आहे मंडळी, थोडं नाव मोठं आहे पण समजून घ्या. चला आता आपण व्लॉगला कंटिन्यू करूया. आज मंडळी पंचपक्वान्न बघताय. ही आहे शेवग्याची भाजी, जी आईनी रेसिपी दाखवली आपण, आणि ही आहे दही आणि आहे तांदळाची भाकरी. सो आज पंचपक्वानचं जेवण आहे. आज आपला उपवास आहे. उपवास इन the sense आपण नॉनव्हेज खात नाही आहोत. सो आज आहे गोकुलाष्टमी आणि 15 ऑगस्टसुद्धा. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण जेवण घेऊयात. आईने मस्तपैकी भाजी बनवली म्हटल्याप्रमाणेच, आणि हा इकडे दही आहे आणि इकडे तांदळाची भाकरी आहे. लवकर जेवण घेऊयात. आजचा हा मस्त पंचपक्वानाचा बेत होता. चला भेटूयात पुढे. मंडळी हे बघताय आईच्या हातची शेवग्याची भाजी आणि तांदळाची भाकरी खाऊन घ्या. एक नंबर टेस्ट एवढी भारी आहे ना. आणि रेसिपी मंडळी एकदम सोपी आहे, साधी आणि सोपी आहे. 2 ते 3 मिनिटाची रेसिपी आहे. आईने ती दाखवलेत, तुम्ही सुद्धा करून बघा. गावची पद्धत आहे, थोडी वेगळी वाटेल पण मस्त आहे. त्याच्यामध्ये जास्त साहित्य नाही, नॉर्मल आहे आणि झटपट आहे. करून बघा एकदा आणि नक्की कमेंट करा. आई बसले जेवायला. आई आता काहीतरी बोलत होती, गावी फुकट भाजी मिळते आणि मुंबईला विकत मिळते. गावाला खूप भाजी आहे, राईट?
आपल्या घरी पण नाही शेवगा,
हां, गावी घरी शेवगा आहे आपल्या.
शेवगाची भाजी, शेंगा पण मिळतात, भाजी पण फुकट मिळते. तशी मुंबईला आता ही एक जुडी माझ्या लेकानं आणला,
बरोबर. <laughs> बरोबर, ठीक आहे.
मी कितीला आणला ते माहिती नाही.
नाही, ही जुडी आपण आणली 30 रुपयाला एक आणि 2 जुड्या 60 रुपयाला 2.
अरे बापरे.
हां, खूप महाग आहे इकडे मुंबईला. आई काहीतरी नवीन पद्धत करते, काय करते काय माहिती नाही. आई काय आहे?
पुऱ्या करते.
पुऱ्या? कसल्या पुऱ्या आहे? वेगळ्याच पुऱ्या वाटतात.
त्याच्यात सगळं टाकलंय, जिरं टाकलंय
काय टाकलंयस? जिरा आणि
आणि गूळ टाकलंय, मीठ,
जिरा गुळ आणि मीठ. आणि हे पीठ कोणतं? मैद्याचं?
मैद्याचं.
हो, वेगळीच रेसिपी आहे मंडळी.
बघूया आता कशा पुऱ्या होतात. आज मंडळी कुठे बाहेर गेलो नाही, घरीच होतो, कारण खूप सारं एडिटिंग करायचं होतं आणि आज पाऊससुद्धा होता, तर बाहेर मार्केटमध्ये गेलो नाही. सकाळी गेलो होतो तेवढंच. सो त्यानंतर मार्केटमध्ये नाही गेलो. सो आजचा जो दिवस होता पूर्णतः एकदम नॉर्मल होता, एकदम स्लो होता, कारण आरामात दिवस होता आजचा. आज 15 ऑगस्ट आणि गोकुळाष्टमीसुद्धा. सो घरातच होतो, एडिटिंग करत होतो आणि आईच्या हातची रेसिपी आपण बघितला व्हिडिओ. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू करू. आईने पुऱ्या केल्यात, आई पुऱ्याचा बेतसुद्धा केला संध्याकाळी.
तर
सो त्या पुऱ्या झाल्यावर आपण भेटू.
संध्याकाळचं
तो आजचं हे आहे पंचपक्वान संध्याकाळचं. ही आहे गवारची भाजी आणि आईने केल्यात पुऱ्या. ह्या वेगळ्याच टाईपच्या पुऱ्या आहेत, ते थोड्या वेळापूर्वी दाखवल्या होत्या. आणि हे राईस आणि हे डाळ. आजचं मस्तपैकी व्हेजिटेरियन पंचपक्वानाचं जेवण आहे मंडळी, जेवायला या. मंडळी, असा होता आजचा दिवस. आजचा दिवस पूर्णतः नॉर्मल होता, म्हणजे स्लो होता, कारण आजचा दिवस पूर्ण आपण आराम केला आहे. आराम म्हणजे आपण एडिटिंग केले, नंतर सकाळी मार्केटमध्ये गेलो, नंतर आईची रेसिपी दाखवली तुम्हाला. रेसिपी म्हणजे जी शेवग्याची भाजीची रेसिपी होती ती दाखवली. आणि त्याच्यानंतर दुपारी जेवलो, त्यानंतर परत झोपलो, परत थोडा एडिटिंग केला आणि पुन्हा आता थोडंसं भाग दाखवला तुम्हाला, आईने कशा ज्या पुऱ्या बनवल्यात, वेगळ्या टाईपच्या पुऱ्या त्या तुम्हाला दाखवला. आता आपण जेवतोय, जेवण घेऊयात. चला तर मग आता आजच्या ह्या व्लॉगला एंड करूयात. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. महत्त्वाचे म्हणजे तुमची स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांचा सफर करा. Till then take care. Bye कर सगळ्यांना.
बाय, चला उद्या भेटूया.
चला बाय मंडळी.
चला.